मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या जमीन अधिग्रहण मोबदला प्रकरणामधील तलासरी तालुक्यातील पहिला बळी शासकीय अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे झाला असल्याचे आरोप होत आहेत. लक्ष्मीबाईची आत्महत्या झाल्यानंतर हे प्रकरण सध्या नागपूर हिवाळी अधिवेशनात गाजतंय. पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित यांनी याविषयी विधान परिषदेमध्ये आवाज उठवून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून मागणी केली. सरकारी अधिकारी मात्र जमिनीचा मोबदला देत असताना पूर्वपार कसत असलेल्या शेतकऱ्यांवरती अन्याय होताना दिसतोय. मात्र या घटना वारंवार घडल्यानंतर पालघर जिल्हा प्रशासन व सक्षम प्रांत अधिकारी डहाणू यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे धानिवरी कोचाई सारख्या घटना घडताना दिसत आहेत. पाहूया राजेंद्र गावित यांनी नागपूर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जनतेसाठी उठवलेला आवाज.
अध्यक्ष महोदय, <clears throat> पालघर जिल्ह्यातील भूसंपादन होत असताना आदिवासींवरती स्थानिक प्रशासनाकडनं होणाऱ्या या <clears throat> प्रश्नासंदर्भात अध्यक्ष महोदय, <clears throat> Palghar जिल्ह्यामध्ये अनेक प्रकल्प त्या ठिकाणी होत आहेत की मुंबई, उदाहरणार्थ मुंबई अहमदाबाद हायवे, मुंबई वडोदरा, त्याचप्रमाणे बुलेट ट्रेन असेल, बोरवली डहाणू 4 टप्पे रेल्वे ट्रॅक MRVC आणि BVCच्या माध्यमातून, तसेच वाढवण बंदर, जिंदाल जेटी, केळवा माहीम येथील टेक्स्टाईल पार्क अशा अनेक प्रकारचं <clears throat> त्या ठिकाणी प्रकल्प पालघर जिल्ह्यातून जात आहे. ह्या प्रकल्पांच्या पालघरवासी सकारात्मक त्या ठिकाणी साथ देत आहेत. प्रकल्प झाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, त्या बाबतीत दुमत नाही. परंतु त्या ठिकाणी भूसंपादन करत असताना त्या ठिकाणी प्रशासनाकडनं त्या ठिकाणी दुटप्पी धोरण त्या ठिकाणी अवलंब जात आहे. उदाहरणार्थ मुंबई बडोदरा हा द्रुतगती महामार्ग तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीतून जात असून या सत्रात आदिवासी बांधवांच्या <clears throat> कुटुंबांच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित केल्या गेल्या आणि पिढ्यान पिढ्या 3 ते 4 पिढ्यापासून कब्जे वहिवाटीद्वारे जमीन कसत असल्याने या जमिनी विना मोबदला हिसकावून घेतल्याने ही कुटुंब बेघर आणि भूमिहीन झालेली आहे. अशाच पद्धतीने धानिवरी 19 एप्रिल 2023ला धानिवरी या <clears throat> आदिवासी बांधवांच्या सुद्धा जमिनी अक्षरशः त्या ठिकाणी विना मोबदला त्या ठिकाणी हिसकावून घेतल्याने ती कुटुंब बेघर झाली. <clears throat> पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन केलं गेलं आणि अक्षरशः त्यांना रस्त्यावर त्यांनी खेचून त्या ठिकाणी बाहेर काढले गेलं. <clears throat> तर अध्यक्ष महोदय, <clears throat> या ठिकाणी आपल्या माध्यमातून या जमिनीच्या मोबदल्याकरता त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल, प्रशासन असेल, त्यांना त्या ठिकाणी आपण सूचना कराव्या. आदिवासी बांधव 2018 पासून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत असताना 2/12/2024 रोजी 11:30 वाजताच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक तलासरी व इतर पोलीस फौजफाटा घेऊन आदिवासी पीडित कुटुंबांची घरदारे जेसीबीच्या सहाय्याने तोडून जमीन सपाट केली. संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी वारंवार उपविभागीय अधिकारी डहाणू यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून व पत्रव्यवहार करून सुद्धा मोबदला न मिळाल्याने त्या ठिकाणी एका आदिवासी महिलेने, लक्ष्मी प्रसूत बरफ या महिलाने त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, हा एका आदिवासी महिलेचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि <clears throat> म्हणून तरी या आंदोलकांना विशेषतः महिलांना मारहाण करून फरफडत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये कोंबून पोलीस ठाण्यात बसवण्याच्या या अन्यायकारक घटनेची सखोल चौकशी करावी आणि या घटनेला जे जबाबदार आहेत ते उपविभागीय अधिकारी असतील आणि पोलीस अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावरती एक कडक कारवाई करण्यात यावी असं आपल्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो आहे. धन्यवाद.
माऊली कटके.